हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला दाखवतो माझ्याकडे किती गाड्या आहेत, दाखवतो. चला दाखवतो. ही हाय घोडा, मी रोज खेळतो घोडा.
दाखव बरं खेळून. रस्त्यावर दाखव की, रस्त्यावर दाखव की खेळून.
रस्त्यावर?
हा, चल. रस्त्यावर, रस्त्यावर, खाली नाही. चल. ये माघारी, ये ये.
ही हाय हवाई
त्याचं काय झालं?
त्याचा चालू होई नाही.
त्याचा हरवलाय चार्जर. तरी त्याचं ही बघितलंच असेल तुम्ही, ती कसं खेळतो. तर आता आपण ती चालू आहे नाही.
हे बघ, लाईट कशी दिसती.
हा, तर आता पुढची गाडी बघू कृष्णाची.
ही हाय माझी.
ती नाही तुझी, ती आणली, ती आणली पिवडीला, ती खेळतो तू.
ही पिवची. ही पिवची.
बरं, ही कृष्णाची गाडी पण पिऊच खेळतो. तर ही पण दाखव कशी खेळतो तू. ती इथंच दाखव, नको वर जाऊ वरती. ती रोडवरची गाडी नाही बा, ती पिवडीची घरातली.
आणि पाहिजे.
आणखी.
सांगाय बाबा, तुला करणार आहे मी.
पुढच्या गाड्या ओढून.
हा, लावा ती. तिचा काहीतरी नट गेलाय तिकडं, मी बघितला, निघला त्याचा काही कोणता तरी नट. तर आता कृष्णाची पुढची गाडी आहे ही मोठी.
काय म्हणते कृष्णाच्या गाड्या?
काय आहे गाडीचं तुझं सांग की ब्रँड नाव.
ब्रेक लावून
काय?
वर नेऊन दाखव बा.
वर नेऊन नको दाखव तुझ्या गाडीचं. ही पण बंद पडली तुझी, चार्जर सगळ्या गाडीला हरवल्या. तर चालू होती का बघ बरं ही.
हा?
चालू होती का बघ.
हा.
नाही लागते तुला हो.
लाईट लागती पण.
चालू नाही होत बटनवर.
खराब बटन.
बटनवर चालूच होत नाही. कृष्णाची ही पण गाडी बिघडली, हिला पण नीट करायची लवकरच. आणि कृष्णाची पुढची गाडी आहे ही स्पायडरमॅनची. स्पायडरमॅन ही कोणी दिली तुला?
कोणी सांगितली दिली?
कोणी?
ओम.
ओम आणि राधिकाने दिली बा मित्रांनो ही गाडी कृष्णाला गिफ्ट. तर ही कशी खेळतो तू दाखव बरं.
नाही.
मग?
पिवळा दिली अरे.
होय लगा, पिवडीला दिलती आहे ना. पिवड्याच्याच गाड्या तू सगळ्या खेळतोय लगा. खेळ बरं, ही कशी खेळतो तू दाखव.
लागून घेशील रे बाबा, तिकडून वरतून नको येत जाऊ. आणि मित्रांनो, कृष्णाची ही स्पायडरमॅनची गाडी आणि कृष्णाची फायनल त्याची सायकल, ज्याची की चाकं काढली होती.
ते बघ.
चाकं कोणी काढली होती तुझ्या सायकलीची?
तिकडे बघ ना.
काय ही सायकल मुडली म्हणून कृष्णाला ही नवीन घेतली होती. ह्याची चाकं कोणी काढली होती?
पापाने.
पप्पानी वय. ही कशी खेळतो तू रस्त्यावर? खेळून दाखव बरं, चल.
मग खेळायचंच नाही बाबा.
यार खेळ की, काय झालं?
मला खेळायचं नाही.
काय लागा, किती पळवायचा तू सायकल?
सागर राजा धरला.
आणि तो सागर दादा धरतोय माग, चालव बरं. तू खेळतो का नाही लागा सायकल?
दोन्ही हाताने.
तू सायकलच खेळत नाही का?
दोन्ही हाताने.
हाय धर बस, हाय.
दोन्ही हाताने.
हाय धर बस तू.
दोन्ही हाताने.
चालव लागा.
ब्रेक हाय, ब्रेक लागू नको मागे.
पळव की, पळती का नाही तुझी सायकल? तू दाजात ढकलतोय. हा, अशी चालवतोय तू सायकल?
नाही.
होय र, अशी चालवतोय तू रोज सायकल?
अरे घालशील ते चांगलं ते ए, अरे ते चांगलं कुठं ए?
अरे माझ्या अंगावर कुठे? तिकडे चालव की रस्त्यानं.
खालती पाहिलं तिकडे.
काय लहान. ही आहे मित्रांनो कृष्णाची लास्ट सायकल. त्याच्याकडे किती गाड्या आहेत आपण ती पण मोजू आता गेल्यावर. किती गाड्या आहेत रे तुझ्याकडे? आता कशी ती सोडून दिल्यावर? हा.
झाला आता पार्किंग.
लावतो.
लाव आणि मोज बरं, तुझ्याकडे किती गाड्या आहेत मोजून मला सांग. तर आता बघू आपण मित्रांनो कृष्णाकडे किती गाड्या आहेत, खेळायला काय काय आहे. कृष्णाला मोजायला लावू. कृष्णा, मोज किती इथं.
एक.
हा.
एक.
हा.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा. हा. सहा आहेत का? कृष्णाकडे इथं सहा खेळायला गाड्या वेगळ्या वेगळ्या. काय काय ही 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 मनाने चालते, तर काय काय ह्या असल्या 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 त्याला पायाने चालवावं लागतं त्याच्या त्याच्या.
लागतो याला.
काय?
गाणं लागतं याला.
दाखव बरं लावून. होय लागा, तू ती गाणं म्हणून दाखव बरं.
ही.
हा.
लागला बम बम बम.
हा हा, लय भारी म्हणतोय लागा.
अजून एक दाखवू का?
नको नको. तर मित्रांनो, एवढ्या इथं कृष्णाकड गाड्या बघितला किती इथं. तर आपण आता ही आणि ही ह्या दोघांना पण नीट करायचे लवकरच. तर त्याला पण आपण व्हिडिओ बनवू. तर ह्या व्हिडिओला आपण इथंच एंड करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये कृष्णाच्या. तर चला, बाय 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 म्हण.
Bye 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 bye.
आणि कृष्णाने खेळता खेळता एक चाकच काढलं बा मित्रांनो ह्याचं. आता बघितलं मी, खेळता खेळता त्या पिवडीच्या गाडीचं चाक चाक काढून टाकलं का? होय र. हा, तर पिवडी झोपली. पिवडी उठल्यावर तुला चावणच होते.
मित्रांनो, माझी गाड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.